नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही नाविन्यपूर्ण योजनेसाठी जर कागदपत्रे अपलोड ज्या शेतकऱ्यांनी केलेली आहेत अशा शेतकऱ्यांना पुढं करायचं काय, तर ते तुम्हाला मी या वेळेमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला पुढं पुढल्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला कुठल्या प्रोसेस करावं लागणार आहेत. तुम्ही अर्ज केला पण तुम्ही त्यात शंभर टक्के पात्र झालात का, तर असं होत नाही. तर तुम्हाला त्यासाठी पात्र होण्यासाठी तुम्हाला अजून एक यादी येणार आहे, त्यामध्ये तुमचे कागदपत्रे तुम्हाला अजून व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर तुमची कागदपत्रे तपासली जातील, त्या तपासल्या कागदपत्रामध्ये तुम्ही तुमचं डॉक्युमेंट जर क्लिअर असतील तर तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला पात्र केलं जाणार आहे. आणि तुम्ही अशीच योजना ही पाच वर्ष कंटिन्यू योजना चालत राहणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला या योजनेसाठी पात्र राहण्यासाठी तुमची कागदपत्रे एकदम क्लिअर असणं आवश्यक आहे. आणि जर क्लिअर असली तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला जर समजा आपल्या धाराशिव जिल्हा आहे, या धाराशिव जिल्ह्याला जर प्रत्येक तालुक्याला पन्नास जणांचा जर कोटा आला तर पन्नास यामध्ये डिवाइड केलं जाईल. तुम्हाला प्रत्येक गावाला एक दोन एक दोन असे दिले जातील. आणि एका गावातून जर समजा पन्नास अर्ज आले, पन्नास मध्ये त्यांचा जर लक्षांक दोन असेल तर त्या दोन लोकांना फक्त तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर फक्त दोन योजनेचा लाभ मिळून नंतर बाकीच्या शेतकऱ्यांचं काय, तर बाकीच्या शेतकऱ्यांनाही लवकरच तुम्हाला या वर्षी तुम्हाला जर दहा लक्षांक असेल तर ह्या वर्षी दहा लोकांना मिळणार, पुढल्या वर्षी जर वीस असेल तर पुढल्या लोकांना पुढल्या वर्षी वीस जणांना या शेळी गटाचं किंवा गाई म्हशीचं काय असेल ते वाटप होणार आहे. तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या गावाचा लक्षांक किती आहे तर ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर तुमच्या लक्षांक तुम्हाला जर तुमच्या गावाला जर दहाचा लक्षांक असेल तर तुम्हाला पन्नास पैकी पहिल्या दहा लोकांना पहिलं प्राधान्य देईल. म्हणजे तुम्हाला सिरियलनुसार तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुम्हाला योजनेसाठी तुम्हाला कागद काही जणांना गाई म्हशीचं मंजूर झालं असेल, काही जणांना शेळी मेंढीचं झालं असेल, तर काही जणांना एक हजार कुक्कुट गावरान कोंबड्याचं झालं असेल किंवा बॉयलर कोंबड्या जे असतात त्या एक हजार बॉयलर कोंबड्याचं झालं असेल किंवा एक दिवसीय पक्षी म्हणजे तुम्हाला आज पिल्लू जन्मलं की तुम्हाला सकाळ वाटून तुम्हाला ते पिल्लू तुमच्या ताब्यात मिळणार. हे एक दिवसीय पक्षी प्लस त्याला बारा का चौदा हजार रुपये अनुदान मिळतात, ते अनुदान तुम्हाला मिळणार आहे. प्लस त्यामध्ये तुम्हाला अजून एक आहे पंचवीस कोंबड्या आणि तीन माद्या, असं पंचवीस कोंबड्या अंडी ज्या कोंबड्या अंडी देतात ते तुम्हाला कोंबड्या आणून तुम्हाला तुमच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवल्या जातील त्या योजनेतून. तर तुम्हाला शेळी मेंढी पालन करत असताना तुम्हाला घ्यावायची काळजी आणि तुम्हाला कागदपत्रे अपलोड जर झाली असेल तर पुढे तुम्हाला थोडी वाट पाहायची, त्यानंतर तुम्हाला प्रथम यादी निघेल, त्यानंतर तुमची पूर्ण तुम्हाला जी जेवढा कोटा तुमच्या गावाला लक्षांक उपलब्ध आहे तेवढी यादी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवली जातील. जसं जसं तुम्हाला लक्षांक वाढत जाईल तसं तसं तुमच्यापर्यंत या योजनेची यादी तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय शिकायला भेटलं आणि तुम्हाला या व्हिडिओ हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट सांगा. धन्यवाद.